maharashtra क्रिकेट असोसिएशनने एक नवीन रूपामध्ये त्यांचा एम्ब्लेम आणि कार्यालय, अपेक्स काउन्सिलच्या मेंबर्सना बसण्याची जागा, खेळाडूंची सुविधा, हे सगळं बघून या ठिकाणी मोतीबागेत नवीन कार्यालय उद्घाटन आणि एम्ब्लेमचं प्रकाशन केलं. BCCIचा ट्रेझरर म्हणून त्याच्यात मला निमंत्रणही दिलं. BCCIच्या वतीने मी शुभेच्छा त्यांना दिल्या आणि स्वाभाविकता मध्यभागी असलेल्या कार्यालयामुळे प्रशासक, खेळाडू आणि असलेल्या सगळ्या इकोसिस्टीमला त्याचा नक्कीच उपयोग होईल आणि म्हणून MCAचे अध्यक्ष रोहित पवार यांचं अभिनंदनसुद्धा मी या ठिकाणी केलं आहे.
तुम्ही शरद पवारांचा हात धरून जिन्याने वरती गेलात, हे क्रिकेटच्याही बाबतीत असंच आहे का? म्हणजे MCA BCCI तुम्ही त्यांना घेऊन चालतच, हा त्यांचा हात धरून बरोबर वरती जात आहे.
मला वाटतं क्रिकेटमध्ये राजकारण आणू नये ही आपल्या वर्षानुवर्षाची परंपरा आहे. क्रिकेट हा जेंटलमॅन्स गेम आहे आणि त्यामुळे क्रिकेटमध्ये राजकारणातल्या मुद्द्यांवरना विद्वेषी नको आणि राजकीय मुद्द्यांवरना सहयोगितेचं प्रकरणी नको. क्रिकेट क्रिकेट पुरताच ठेवलं पाहिजे असं माझं मत आहे.
विद्वेषाचा सध्या एक महत्वाचा मुद्दा आहे आरक्षण, ज्याच्यावरून राज्यभरात रणकंदन पेटले.
सकाळी पवार साहेबांची प्रेस झाली.
आज रमेश केरे इथे येऊन गेले, त्यांनी शरद पवारांच्या कार्यालयाबाहेर आंदोलन केलं आणि मात्र भूमिका स्पष्ट करायला सांगितली. मात्र त्यांनी स्पष्ट सांगितलं की आरक्षण OBC मधून द्या अशी कुठलीही भूमिका मी घेतलेली नाही, असं शरद पवार स्पष्ट म्हणतात.
आमचा प्रश्न पुन्हा पवार साहेबांना तोच राहील. माननीय पवार साहेबांनी भूमिका स्पष्ट करावी की जी मागणी जरांगे पाटील यांनी केलेली आहे की मराठा समाजाचं आरक्षण OBCमध्येच द्या, यावर तुमच्या पक्षाची भूमिका काय, महाविकास आघाडीची भूमिका काय? उद्धवजींनाही आमचा तोच प्रश्न आहे आणि काँग्रेसलाही तोच प्रश्न आहे. मराठा समाजाला त्याच्या हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे याचे समर्थक भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही आहोतच, किंबहुना त्यासाठी आरक्षण देण्याचा कायदाही आम्ही केला. पण अजूनही OBC समाजाच्या मनात असलेली भीती की आमच्यामधलं काढून मराठा समाजाला दिलं जाईल किंवा मागणी मान्य केली जाईल, यावरचं पवार साहेबांचं मौन हे काही योग्य आहे असं आमचं मत नाही.
नाही, पण या सगळ्या मुद्द्यावरती पवार साहेबांनी सांगितलं की 50% पुढची जी मर्यादा आहे ती केंद्र या सगळ्या संदर्भात निर्णय घेऊ शकतो आणि अशा वेळी आम्ही सहकार्य करायला तयार आहोत. सरकार जर केंद्र सरकार जर असं काही निर्णय घेत असेल तर.
मग प्रश्न पवार साहेबांना हा आहे की तुमचं सरकार मनमोहन सिंहांच्या काळात असताना तुम्ही हा निर्णय का नाही केलात?
त्यावेळेला संपूर्ण बहुमताचं तुमचं सरकार होतं, मराठा समाज आ वाचून तुमच्याकडे ते बघत होता, त्याच्या अपेक्षा तुम्हाला माहीत होत्या, <clears throat> पण तुम्ही मंत्री असताना, तुमचं सरकार असताना तुम्ही हे का नाही केलं? आणि दुसरा मुद्दा, आजही कायद्यामध्ये 50% वर जाता येऊ शकतं, तुम्हाला त्याबद्दलचे निकष पूर्ण करायला लागतील, तुम्हाला त्याबद्दलची एक्स्ट्राऑर्डिनरी सिच्युएशन ही प्रूव्ह करावी लागेल. त्या आधारावर जो कायदा आम्ही केला, जो देवेंद्रजींनी कायदा केला, जो मुंबई उच्च न्यायालयात टिकला, जो सर्वोच्च न्यायालयात टिकला, मग पवारसाहेब आपल्या मदतीने उद्धव ठाकरे ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला जो कायदा देवेंद्रजींनी सुप्रीम कोर्टापर्यंत टिकवला तो का टिकला नाही, तो खंडित का झाला, याचे उत्तर आपल्याला द्यावं लागेल.
सर्वपक्षीय बैठकीची मागणी त्यांनी केलेली आहे.
जरांगे पाटील देवेंद्र फडणवीसांवर सातत्यानं वक्तव्य करतायत. तुम्हाला काय कारण वाटतं ते बाकीच्या मुख्यमंत्री किंवा दुसरे उपमुख्यमंत्री जे आहेत त्यांच्याबद्दल फार बोलत नाहीत?
बघा, स्पष्ट चित्र स्पष्ट आहे.
देवेंद्र
या दोन भाग वेगळ्या पद्धतीने बघितले पाहिजेत असं आमचं मत आहे. मराठा समाजाची अपेक्षा, इच्छा, मागणी, गरज, निकड मागासलेपणामुळे सिद्ध झाला असल्यामुळे आरक्षणाची मागणी योग्य आहे, भाजपचं त्याला समर्थन आहे, हा पहिला भाग आहे. आणि म्हणून गावागावातल्या आमच्या मराठा समाजाच्या मुलामुलींची अपेक्षा ही आरक्षणातनं पूर्ण झाली पाहिजे. शहरात सुद्धा जो मराठा समाज बऱ्याच अंशी त्या ठिकाणी असलेल्या हमाली किंवा अन्य दुर्दैवाने रोजगारामध्ये अडकला गेला आहे, त्याची सुद्धा अपेक्षा पूर्ण झाली पाहिजे. हा पहिला भाग आमचा, त्याबद्दल समर्थन आहे. दुसरा जो भाग आहे त्यातले आंदोलनकर्ते आंदोलन करताना करणारे वक्तव्य, टीका, एकांगी टीका आणि त्यांच्या मागचे बोलवते धणी, यामध्ये आमचा नक्कीच वेगळं मत आहे, त्याचं समर्थन होऊ शकत नाही. जरांगे पाटलांनी याबद्दलचं आमचं मत समजून घेतलं पाहिजे. ज्या पद्धतीने जरांगे पाटील बोलतायत आणि देवेंद्र फडणवीसांवर टीका करतायत त्यांना आमचे प्रश्न स्पष्ट आहेत. नंबर 1, शरद पवार किंवा काँग्रेस सरकार काळापासून आतापर्यंत आरक्षण कोणीच दिलं नाही, त्यांच्यावर तुम्ही का टीका करत नाहीत? नंबर 2, देवेंद्र फडणवीसांनी कायदा करून आरक्षण दिलं, ते सुप्रीम कोर्टापर्यंत टिकवलं, ते आरक्षण देणाऱ्या देवेंद्र फडणवीसांवरच तुम्ही टीका का करताय? नंबर 3, आता सुद्धा एकनाथ शिंदेजींचं सरकार, ज्याचा भाग आम्ही आहोतच, त्या सरकारने कायदा बनवला तरी त्या सरकारमधल्या देवेंद्र फडणवीस घटकांवरच टीका तुम्ही का करताय? आणि नंबर 4, मोदीजींच्या सरकारने दिलेलं 10% आर्थिक निकषावरचं आरक्षण, ज्याचा लाभ SCBC नसताना मोठ्या प्रमाणात मराठा समाजाला मिळत होता, माझ्या मुलामुलींना मिळत होता, तो आता गेला आणि तिथे हिरवी पिलावळ आली, याबद्दल जरांगे पाटील यांचं मत काय? या 4 प्रश्नांचं उत्तर जरांगे पाटलांनी दिलं पाहिजे. आणि एकांगी टीका देवेंद्र फडणवीसांवर करणं अशा पद्धतीची भूमिका ही राजकीय हस्तक्षेपाची वाटते, ती आम्हाला मान्य नाही, त्याचा आम्ही निषेध करतो.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.